नमस्कार मित्रांनो, क्रीडा साहित्यासोबत कलाक्षेत्रात मराठी इंडस्ट्रीने नवीन उंची गाठली असताना कलाकारांची तरुण पिढी एंट्री करताना दिसत आहे. बॉलिवूडप्रमाणेच जिथे बहुतेक वेळा स्टार मुले त्यांच्या पालकांच्या पावलावर पाऊल ठेवतात आणि चित्रपट क्षेत्राचा भाग बनतात, मराठी कलाकारांची मुले देखील सिने उद्योगाशी जोडली जात आहेत आणि याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी परशुराम मांगले आणि आपण पाहत आहात P S M video blog. आजच्या व्हिडिओचे पहिले स्टार किड अभिनय बेर्डे. अभिनय बेर्डे हा दिवंगत मराठी दिग्गज अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे आणि प्रिया बेर्डे यांचा मुलगा आहे, ज्यांनी दोन हजार सोळामध्ये ती सध्या काय करते या चित्रपटातून मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले होते. या वीस वर्षीय तरुणाने त्याच्या चाहत्यांमध्ये चॉकलेट बॉयची प्रतिमा यशस्वीपणे तयार केली. रिपोर्टनुसार तो लवकरच सचिन पिळगावकर यांच्या आगामी अशी ही आशिकीमध्ये दिसला. त्याच्यानंतर दुसरी म्हणजे श्रेया पिळगावकर. सदाबहार अभिनेते सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर यांची मुलगी म्हणजे श्रेया पिळगावकर. श्रेया पिळगावकर हिने तू तू मैं मैं या हिंदी मालिकेतून टेलिव्हिजनवर पदार्पण केले. श्रेयाने दोन हजार तेरामध्ये मराठी चित्रपट एकुलती एक द्वारे मोठ्या पडद्यावर पदार्पण केले आणि दोन हजार सोळामध्ये आलेल्या फॅन चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. तिसऱ्या म्हणजे आदिनाथ कोठारे. आदिनाथ कोठारे हे प्रसिद्ध चित्रपट निर्माते आणि अभिनेते महेश कोठारे यांचे पुत्र आहेत. वडील महेश कोठारे यांचा माझा चुकला एकोणीसशे चौऱ्याण्णव या चित्रपटात आदिनाथ पहिल्यांदा बालकलाकार म्हणून पडद्यावर दिसला. आदिनाथने नंतर संजय सुरकर दिग्दर्शित स्पोर्ट्स ड्रामा स्टँड बाय मधून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले आणि त्याच्या अनेक उपक्रमांमुळे तो मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वात लोकप्रिय सेलिब्रिटी स्टार किड म्हणून ओळखला जाऊ लागला. आदिनाथ त्याच्या वडिलांच्या चित्रपटांमध्ये सहाय्यक दिग्दर्शक म्हणून देखील काम पाहत आहे. दोन हजार तीन मध्ये आदिनाथने चिमणी पाखरं या जबरदस्त हिट मराठी चित्रपटात सहाय्य केले. चौथे म्हणजे सत्या मांजरेकर. सत्या मांजरेकर हे प्रसिद्ध महेश मांजरेकर यांचे पुत्र आहेत. सत्याने बालकलाकार म्हणून आई एकोणीसशे पंच्याण्णव मधून या चित्रपटात पदार्पण केले. त्याने वा जीवन होतो ऐसा दोन हजार पाच तसेच दोन हजार सतरा मध्ये त्याचे वडील महेश मांजरेकर दिग्दर्शित एफ you friendship unlimited या चित्रपटाशी देखील ते जोडले गेले होते, ज्यात आकाश ठोसर आणि संस्कृती बालगुडे यांनीही भूमिका केल्या होत्या. पाचवी म्हणजे केशा केळकर. शरद केळकर हा केवळ एक अप्रतिम अभिनेताच नाही तर एक दयाळू बाबा देखील आहे. शरदचे दोन हजार पाच मध्ये अभिनेत्री कीर्ती केळकरशी लग्न झाले आणि या जोडप्याला केशा ही गोंडस मुलगी झाली. सोशल मीडियावर केशाच्या मनमोहक फोटोमुळे ती आधीच चर्चेत आली आहे. याच्यानंतर सहावी म्हणजे मायरा जोशी. मायरा जोशी ही सर्वकालीन आवडती मराठी स्टार स्वप्नील जोशीची मुलगी आहे. सोशल मीडियावरील तिच्या फोटोमध्ये ही चिमुरडी खूपच क्यूट दिसत आहे. तेवीस मे दोन हजार सोळा रोजी जन्मलेल्या मायराने डॅडी स्वप्नीलला त्याच्या छोट्या क्रोन मायरासोबत काही वेळ घालवण्यासाठी त्याच्या उपक्रमातून थोडा वेळ विश्रांती घेतली होती. याचबरोबर मराठीच्या छोट्या पडद्यावरील काही कलाकारांची मुलांनी आपल्या आई-वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत अभिनय क्षेत्रात आपले स्थान निर्माण करण्यासाठी धडपडत आहेत. असेच काही स्टार किड्स सध्या मराठी मालिका विश्वात आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकतायत. सध्या मराठी छोट्या पडद्यावरील हे स्टार महत्त्वपूर्ण भूमिकेत बघायला मिळत आहेत.
अभिनेता सोहम बांदेकर स्टार प्रवाह वाहिनीवर नवे लक्ष या मालिकेत मुख्य भूमिकेत पाहायला मिळतोय. पण तुम्हाला माहिती आहे का सोहम हा कोणाचा मुलगा आहे ते? सोहम मराठीतील लाडकं कपल अभिनेते आदेश बांदेकर आणि अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा आहे. एका मुलाखतीत सोहमने त्याला ही मालिका कशी मिळाली याबाबत खुलासा केला होता. माझ्यापेक्षाही माझे कुटुंबीय आणि लोकांनाच मी मनोरंजन क्षेत्रात यावे असे वाटत होते. मी पडद्यामागच्या तांत्रिक गोष्टींपासून सुरुवात केली. लॉकडाऊनमध्ये मी रोज एक चित्रपट बघत होतो. त्यानंतर मला अभिनयाकडे वळावंसं वाटलं. वेगवेगळ्या ऑडिशन्स देऊ लागलो आणि नवे लक्षसाठी निवड झाली. त्यानंतर अभिनेत्री शर्वरी कुलकर्णी ही आपल्या झी मराठी वाहिनीवरील मन उडू उडू झालं या मालिकेमध्ये शलाकाच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळते. शर्वरी ही अभिनेत्री संपदा कुलकर्णी यांची लेक आहे. शर्वरीने इंटेरियर डिझायनिंगचे शिक्षण घेतले आहे. याशिवाय तिने नाट्यशास्त्राची पदवी देखील घेतली आहे. तुमची मुलगी काय करते या मालिकेत अभिनेत्री जुई भागवत सावनी मिरजकर ही भूमिका साकारताना दिसते. जुई ही अभिनेत्री दीप्ती भागवत हिची मुलगी आहे. आईबरोबर अनेकदा सेटवर आली आहे. आईला बघत बघतच जुईमध्ये अभिनयाची आवड निर्माण झाली. याआधी जुईने राजा शिवछत्रपती, कुलवधू मालिकांमधून कलाकाराची भूमिका, महाराष्ट्राचा सुपरस्टार कार्यक्रमातील ग्रूमिंग, विविध एकांकिका, इव्हेंट्स, फेस्टिवल्स यामध्ये स्वतःला सिद्ध केलं आहे. आता मात्र तुमची मुलगी काय करते या मालिकेत सावनीची भूमिका साकारत वेगवेगळ्या छटा रंगवताना ती पाहायला मिळते. तू तेव्हा तशी मालिका झी मराठी वाहिनीवर नुकतीच सुरू झाली. या मालिकेतून एक नवा चेहरा ही प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. तिचे नाव आहे रुमानी खरे. पण रुमानी कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे का? ती प्रसिद्ध कवी गायक म्हणजे संदीप खरे यांची लेक आहे. तसं पाहायला गेलं तर रुमानीने बालकलाकार म्हणूनही काम केले आहे. श्रीरंग गोडबोले दिग्दर्शित चिंटू आणि दोन हजार तेरा साली प्रदर्शित झालेल्या चिंटू टू या सिनेमामध्ये रुमानीने बालकलाकार म्हणून काम केले आहे. याशिवाय दोन हजार एकोणीस साली तिने आई पण बाबा पण या नाटकात महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. रुमानीला अभिनयासोबत तिला डान्सचीही आवड आहे. सोशल मीडियावर ती बरीच सक्रिय असून ती तिचे अनेक फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असते. नक्कीच मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओतील स्टार किड्स कसे वाटले आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून कळवाव्यात. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास नक्की आपल्या मित्रपरिवाराला व्हिडिओ शेअर करावा. अद्याप आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेल त्वरित सबस्क्राईब करावे. धन्यवाद.